कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
आज आपण उद्या येणाऱ्या 20 ऑक्टोबर, 22 ऑक्टोबर जो दीपमहोत्सव, दीपोत्सव जो साजरा करणार आहोत कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांच्या वतीने आपल्या कुणकेश्वर मंदिर परिसरात, त्या संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर विशेष सांगायचं म्हणजे दीपावलीचे दीपपूजन, लक्ष्मीपूजन कार्तिक महिन्यातील अमावास्येला केले जाते. हा दिवाळी सणाचा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे दिव्याप्रती आणि प्रकाशाच्या स्तोत्राप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे. थोडक्यात दीपावलीचे दीपपूजन हे समृद्धी, ज्ञान आणि सकारात्मकतेचे स्वागत करण्यासाठी तसेच वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरे केले जातात. अशा प्रकारे हा जो दिवाळी सण असतो जवळजवळ महिनाभर या ठिकाणी वेगवेगळे साजरे केले, म्हणजे त्या सणाचा धरून काही आनंद साजरे केले जातात. त्याच्यापैकी आजचा जो 22 तारखेला आपण जो दीपमहोत्सव साजरा करणार आहोत, एक पंचांग शास्त्रीय किंवा याच्यानुसार किंवा पंचांगानुसार तो दिवस शुभ किंवा दीप पाडवा किंवा दीपावली पाडवा म्हटलं जातं त्याला. तर त्या दिवशी त्याचं ते महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाला समजून पकडून आम्ही तो दीपोत्सव साजरा करत असतो. आणि हा जो दीपोत्सव आपण साजरा करतो तर यावेळेला जवळजवळ 21,000 दिवे लावण्याचा आमचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आमची तयारी चालू आहे. आणि हे जे दिवे लावले जातात हे भक्तगणांकडनं, भाविकांकडनं प्रतिदीप 10 रुपये अशा प्रकारचे भक्त म्हणजे त्या ठिकाणी या कोकणची काशी कुणकेश्वर स्वयंभू याच्या सेवाप्रती आणि भक्तीसाठी या ठिकाणी ते प्रत्येकी 10 रुपये अशा प्रकारे देणगी देत असतात आणि त्यातून आम्ही हे दीप प्रज्वलित करत असतो. हा कार्यक्रम बरोबर संध्याकाळी 7 वाजता मुख्य मंदिरामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात होईल. त्याच्यानंतर मंदिर परिसरातील म्हणजे बाहेरचा जो पूर्ण परिसर आहे त्या परिसरातील दीप प्रज्वलन 7:15 वाजता चालू होईल. त्यानंतर यासाठी म्हणजे पूर्ण मनोरंजन कार्यक्रम गोव्यातला कार्यक्रम आहे या ठिकाणी स्वर श्रीपाद गोवा सांज मैफिल सायंकाळी 6 ते 8:30 अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सन्मान सोहळा 8:30 ते 9 अशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर आमची देवाची पालखी जी असते ती त्या दिवशी पालखी बरोबर 9 ते 9:30 या पालखीचा सोहळा किंवा पालखीचा कार्यक्रम यावेळी त्याच्यानंतर सांगता होईल. तर ह्या दृष्टिकोनातून आणखी ह्या वेळेला जो आपण दीपोत्सव साजरा करतो या दीपोत्सवात अनेक हजारो भाविक भक्तगण या ठिकाणी येत असतात आणि ह्या भक्तीचा आनंदाचा भक्तिमय वातावरण इथे निर्माण करतात आणि त्या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत असतात. आणखीन एक वेगळा अविस्मरणीय क्षण त्या ठिकाणी निर्माण होतो आणि त्याचे साक्षीदार हे सगळे आमचे भाविक भक्तगण आणि आपण जे उपस्थित आहोत हे सगळे असतात. तर अशा या साक्षीदार म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा पूर्ण आपण लाभ घ्यावा, आस्वाद घ्यावा, त्याचा आनंद लुटावा आणि या ठिकाणी जो काय आपल्या आयुष्यात पुढचा भविष्य चांगल्या प्रकारे हे करण्यासाठी एक आनंदाचं जे वातावरण निर्माण होतं, ते आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपण घेऊन जायचं आहे आणि आपल्या आयुष्यात भविष्यात आनंदी आनंद निर्माण करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविक भक्तगणांनाच आवाहन करतोय. धन्यवाद.